तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. आता काय बजेटचा सीझन जवळ आलेला आहे, सगळ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की काय आम्हाला मिळणार आहे बजेटमधनं, काय आम्हाला काही टॅक्स रिलीफ मिळणार आहे का, कुठल्या स्टॉक्ससाठी चांगली माहिती मिळेल का, अशा बऱ्याच आपल्याला आशा लागलेल्या आहेत. टॅक्सबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार नाहीये, पण आज आपण काही स्टॉक्स ज्यांना बजेटमुळे काही चांगली एक you know प्राइसमध्ये काही मुवमेंट येऊ शकेल का, असं आपण थोडासा आता अनालिसिस करायचा प्रयत्न करणार आहोत. सो जे काही मी आज डिस्कस करणार आहे हे काही स्टॉक रेकमेंडेशन नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. पण आपण काय बघणार आहोत की बजेटमध्ये एखादी अनाउन्समेंट केली तर कुठल्या एखाद्या सेक्टरला काय फायदा होऊ शकतो आणि त्या सेक्टरमध्ये कोणकोणते असे स्टॉक्स आहेत की जे स्टॉक मार्केटवर लिस्टेड आहेत, त्याच्याबद्दल आपण थोडं बोलू आणि जेवढे स्टॉक्स आहेत त्याच्यापैकी एक स्टॉकचा डिटेल्ड अनालिसिस आज आपण करणार आहोत. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण लक्षात घेऊयात की एक क्षेत्र असं जे आहे ज्याला म्हणायचं electronic sector. Okay, electronic sector भारताच्या GDP च्या जवळजवळ तीन पॉईंट चार टक्के कॉन्ट्रीब्यूट करतं. आता इलेक्ट्रॉनिक सेक्टर म्हटल्यावर तुम्ही असं विचार करा की एखादा तुम्ही जर कॅल्क्युलेटर पाडला, ओके, तर आणि कॅल्क्युलेटर असा निघाला तर त्याच्यात किती छोटे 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 कॉम्पोनंट्स असतात बघा ना. एक पीसीबी असतो, हा असा दिसतो पीसीबी, करेक्ट. तो पीसीबी असतो, त्याच्यावर असे छोटे छोटे कॉम्पोनंट्स असतात, चिकटवलेले असतात, आत बरेच काही काही इलेक्ट्रॉनिकच्या गोष्टी असतात. हे सगळं बनवायला नको का आपल्याला? ओके, ह्या सगळ्या बनवणाऱ्या कंपन्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज असतात. ओके, या सगळ्यांचं आपल्या भारताच्या GDP ला किती कॉन्ट्रीब्युशन होतं तर तीन पॉईंट चार टक्के कॉन्ट्रीब्युशन होतं. ओके, आता या सेक्टरला भारत सरकारला थोडं अजून पुढाकार पुढाकार द्यायचा नाही, इन्सेंटिव्हाइज करायचं, काय पुढाकारच द्यायचा असं म्हणू शकतो आपण, इन्सेंटिव्हाइज करायचं, अजून पटापट ग्रो व्हायला पाहिजे सेक्टर असं सरकारला वाटतंय. त्याच्यासाठी सरकारने किती पैसे बाजूला ठेवलेत माहितीये? एक पॉईंट चार ट्रिलियन I N R, म्हणजे एक पॉईंट चार लाख करोड रुपये एवढे सरकारने बाजूला ठेवलेले आहेत. पण हे किती वर्षांसाठी? पुढील सहा वर्षांसाठी. ओके, सहा वर्षांसाठी ते पी एल आय द्वारे, पी एल I म्हणजे प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम, याद्वारे एक पॉईंट चार लाख करोड रुपये त्यांनी बाजूला ठेवले आहेत. कोणाकोणासाठी? सेमीकंडक्टर अँड डिझाईनसाठी, स्मार्टफोन्ससाठी, I T हार्डवेअरसाठी आणि कंपोनंटसाठी, इलेक्ट्रिकल कंपोनंटसाठी. ओके, आता तुम्ही म्हणाल की रचना, थोडक्यात आम्हाला एवढं कळालं की सरकारने काही लाख करोड रुपये बाजूला ठेवलेले आहेत कुठल्या क्षेत्राला बूस्ट मिळण्यासाठी, तर इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंगच्या बूस्टसाठी. पण हे काय करणार, या पैशाचं करणार म्हणजे काय करणार? तर आता तुम्हाला सांगते, मी सप-, माझी सपोज ही इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. हम्म? सरकार मला म्हणतंय, ओ तुमचं प्रोडक्शन वाढवा, प्रोडक्शन वाढवा. मी म्हणून आहे होतं असं नुसतं नाही ना होत, जमीन घ्यायला लागते, फॅक्टरी बांधायला लागते, मशिनरी विकत घ्यायला लागते, लोकं अपॉइंट करायला लागतात, सगळं रॉ मटेरियल आणायला लागतं, मग प्रोडक्शन वाढतं. असं थोडी ना एका सेकंदात होतं.
जमिनी किती महाग आहेत, फॅक्टऱ्या उभा करायला किती खर्च येतो, मशिनरी आणायला खूप खर्च येतो, तर तुम्ही काहीतरी मदत करा की. हे मी कोणाला म्हणते? सरकारला म्हणते. ओके, सरकार काय म्हणते, ठीक आहे आम्ही तुम्हाला मदत करूत, पण आम्ही तुम्हाला टार्गेट्स देणार, एवढा एवढा प्रोडक्ट या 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 वर्षी तुम्ही प्रोडक्शन सुरू करायला पाहिजे, तर तुम्हाला जमिनीत सबसिडी मिळेल, तर तुम्हाला फॅक्टरी तुम्ही जे काय टाकाल त्या खर्चात आम्ही सहभागी होत. तीन वर्षात प्रोडक्शन सुरू झालं पाहिजे, प्रोडक्शन सुरू झालं की एवढे एवढे युनिट्स तुम्ही बनवलेच पाहिजेत. म्हणून सरकार काय म्हणते, प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह, तुम्ही आधी मॅन्युफॅक्चर करा, प्रोड्यूस करा, तर आम्ही तुम्हाला ते इन्सेंटिव्हचा पूर्ण पूर्ण पुरेपूर फायदा घेऊन देणार. सोपी गोष्ट आहे, कळालेलं आहे. सो ही असते पी एल I scheme. सरकारप्रमाणे असं अशी अपेक्षा आहे की हे जे ओव्हरऑल इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंगचं हे जे क्षेत्र आहे हे जवळजवळ बत्तीस टक्के या ग्रोथनी वाढत राहील. आता तुम्ही विचार करा, जर हे सगळं असेल, तुम्ही म्हणाल सगळं मान्य रचना, आम्हाला मॅक्रो इकॉनॉमिक व्ह्यू वगैरे मिळाला, सगळं आहे, ओके, पण तू सुरुवातीला म्हणले की बजेटमध्ये काय घडणार आहे त्याच्यावरती आपण डिस्कशन करणार आहे, तर बजेटचा इथं कुठेच संबंध नाही आला. आता येणार आहे ना बजेट दोन हजार चोवीस, जे आता तेवीस जुलैला Nirmala Sitharaman जे प्रेझेंट करतील, अशी अपेक्षा आहे की याच इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स सब असेंब्लीज आणि कंपोनंट्समध्ये चाळीस हजार करोड रुपयांची पी एल I Naveen announce होईल अशी अपेक्षा लोकांना आहे. आता तुम्ही म्हणाल वा वा वा, कुठल्या कुठल्या कंपनींना याचा फायदा होऊ शकतो? जे हे लोक बनवत हे हे जे काय बनवतात या कंपन्यांना फायदा होणार. आता मी काय केलं, मी या कंपन्यांची यादी काढली, पण मी म्हणलं चिल्लर चिल्लर छोट्या कंपन्या नको, निदान पंधरा हजार करोडचं मार्केट कॅपिटलायझेशन पाहिजे. हा मी एक फिल्टर लावला. तर अशा तीन त्यातल्या त्यात नावाजलेल्या कंपन्या आल्या, एक म्हणजे dixon टेक्नॉलॉजीज, एक म्हणजे Kaynes टेक्नॉलॉजीज आणि एक म्हणजे अंबर एंटरप्राइजेस. ओके, या तिघांपैकी आज आपण Kaynes टेक्नॉलॉजीज शिकणार आहोत. ओके, तुम्ही म्हणाल बाकीच्यांचं काय, बाकी आता तुम्ही करा की अभ्यास जरा, तुमच्यासाठी गृहपाठ आहे, तुम्ही पण चेक करा, तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा काही अडलं, कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जर म्हणला रचना आम्हाला हे नाही कळालं तर तेवढं आम्ही तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करू. ओके, सो आज कुठल्या स्टॉकबद्दल आपण बघणार आहे तर Kaynes टेक्नॉलॉजीज बद्दल बघणार आहे, हे पण डोक्यात ठेवा. लगेच मी केन्सच्या बिझनेस मॉडेलकडे वळत नाहीये, का? कारण तुम्हाला अजून काहीतरी बॅकग्राऊंड माहिती असणं खूप महत्वाचं आहे. सो पुढची दोन मिनिटं अगदी शंभर टक्के अटेन्शन. ओके, आज भारत सरकार का बरं एवढं इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंगला पुश देते? कारण भारताचं असं धोरण आहे की आम्ही मेक इन इंडिया तर करणारच आहोत. ओके, आम्ही आम्ही बनवणार, आमच्या देशातल्या लोकांसाठी आम्ही बनवणार, एवढंच नसून आम्हाला ग्लोबल हब व्हायचंय मॅन्युफॅक्चरिंगसाठी, म्हणजे आम्ही बनवणार आणि देशाला देणार. ओके, हे सरकारचं ध्येय आहे. आज आपण किती इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स बनवतोय माहितीये? किती रुपयांचे? पंधरा बिलियन डॉलर्स एवढ्या किमतीचे आज आपण इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट्स बनवतोय. खूप भारी ना, पंधरा बिलियन डॉलर्स. आता चायनाचा आकडा आहे का?
नऊशे बिलियन डॉलर्स. ओके, आपण कुठे आहोत? पंधरा बिलियन डॉलर्स. चायना कुठे? नऊशे बिलियन डॉलर्स. आणि आपण म्हणतोय आम्ही चायनाला कॉम्पीट करणार. हम्म? सहज शक्य आहे का? नाही, सहज शक्य नाहीये. आपण अजून रेसच्या स्टार्टिंग लाईनवर आहोत, चायना खूप पुढे अजून. मग सरकार काय म्हणतं, अहो आम्ही पीएलआय स्कीम घेऊन येऊ. अहो नुसतं पीएलआय स्कीम होऊन देऊन आणि पैसे वाटून थोडी ना होणार आहे. हम्म? त्याच्यासाठी काही पेन पॉइंट्स आहेत का, काही प्रॉब्लेम्स आहेत का, ते पण लक्षात घ्यायला पाहिजे. तर दोन महत्वाचे प्रॉब्लेम्स आहेत. एक, आपल्या इथं कॉस्ट ऑफ कॅपिटल जास्ती आहे. म्हणजे काय, जेव्हा कंपन्यांना कर्ज काढायची वेळ येते तेव्हा कर्जाचा रेट, जो कर्जाचा जो दर असतो, व्याजदर, तोही महाग आहे. तो हळूहळू जसा कमी होत जाईल तसं कंपन्यांना चांगलं होईल. आता हळूहळू कर्जाचे दर कमी होणं अपेक्षित पण आहे आणि जर ते झाले तर मग कंपन्यांना चांगलं होईल. Number one. Number दोन, जो आपला महत्वाचा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे तेवढी टेक्नॉलॉजीच नाही, आपल्याकडे ती टेक्नॉलॉजी वापरण्याचा तेवढा स्किल सेटच नाहीये. तुम्ही म्हणाल चायनाकडे कुठून आला? अहो तीन दशक चायना गेले तीन दशक हे करते, तेव्हा कुठे त्यांच्याकडे ती टेक्नॉलॉजी आणि स्किल सेट आलेला आहे. आपण अचानक करून कसं काय होणार आहे? आता ह्याच्यासाठी मग तोडगा काय? नुसतं रडत तर नाही बसायचं, तोडगा तर पाहिजे. तोडगा काय असू शकतो? तर आपण वेगळ्या वेगळ्या कंपन्यांबरोबर हात मिळवतो, त्याला म्हणायचं जेवी, जॉईंट व्हेंचर, की तुम्ही आम्हाला काहीतरी टेक्नॉलॉजी शिकवा, आम्ही त्याबद्दल तुम्हाला काहीतरी आमच्या कंपनीतला Profit शेअर तुम्हाला देतो. अशी काहीतरी एक दोघांमध्ये एक अरेंजमेंट होते. ओके, आणि जर अशा अरेंजमेंट झाल्या तर भारतीय कंपन्या पुढे पुढे जाऊ शकतात, मोठ्या होऊ शकतात, त्यांच्याकडे सुद्धा टेक्नॉलॉजी येऊ शकते. आता प्रॉब्लेम काय कळतोय का तुम्हाला? ह्याच्यात लीडर कोण आहे? चायना. मग आपण काय चायनीज कंपनीबरोबर जॉईंट व्हेंचर करणार का? तर अवघड आहे. मग चायनाच्या पाठोपाठ कोण आहे? चायनाच्या पाठोपाठ येतं हाँगकाँग. मी तुम्हाला काही सक्सेस कोणी मिळवलाय ईस्ट एशियन कंपन्यांमध्ये हे सांगते. हाँगकाँगने कमवलेला सक्सेस, त्यांचं पण या क्षेत्रातलं म्हणजे टोटल प्रोडक्शनचं वर्थ आहे तीनशे वीस बिलियन डॉलर. जे आपलं पंधरा बिलियन होतं ते तीनशे वीस बिलियन डॉलर आहे. पण हाँगकाँग पण चायनाचं सख्खा चुलत भाऊ, तसं तिथे फुलं फुली बसणार. तायवान, तायवान आहे एकशे त्र्याऐंशी बिलियन डॉलरला आणि साऊथ कोरिया आहे एकशे अठ्ठेचाळीस बिलियन डॉलरला. हे पण जे मी आकडे सांगितलेले आहेत ना, हे सगळे दोन हजार वीस एकवीसचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्ती असू शकतील, बरोबर? सो या लोकांनी काय केलं माहिती का? या लोकांनी सुद्धा पार्टनरशिप केला आणि त्यांनी ठरवलं we will glo go global first and then will go local. म्हणजे काय, आधी आम्ही पूर्ण दे पूर्ण जगभराला आम्ही आमचे प्रोडक्ट देणार, नाव कमवणार, आणि एकदा नाव कमवलं की लोकल मार्केटमध्ये सहज ते विकलं विकलं जाऊ शकतं प्रोडक्ट. ओके, हीच आपण पॉइंट आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करतोय. सो पुढच्या भागात आपण Kaynes टेक्नॉलॉजी बद्दल डिटेलमध्ये जाणून घेणार आहोतच. आतापर्यंत बॅकग्राऊंड कळालं ना व्यवस्थित? ओके, मी कुठे कुठे अडकून थांबलेले? मी म्हणले तुम्हाला की आपण अग्रीमेंट तर करायला पाहिजेत, वेगळ्या वेगळ्या कंपन्यांबरोबर अग्रीमेंट करायला पाहिजे तर मजा येईल, तर टेक्नॉलॉजी मिळेल. पण आज आपण जी कंपनी बघणार आहोत Kaynes टेक्नॉलॉजीज, त्यांनी कोणाबरोबर अग्रीमेंट केलेलं आहे का? केलेलं आहे, याच वर्षी केलेलं आहे, फेब्रुवारी महिन्यात केलेलं आहे. कोणाबरोबर? इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल की Kaynes टेक्नॉलॉजीनी, ही कधीचं सर्क्युलर आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. Kaynes टेक्नॉलॉजीनी, ओ Kaynes टेक्नॉलॉजीची एक प्राइ म्हणजे सबसिडियरी आहे, त्यांचंच बाळ आहे असं तुम्ही लक्षात घ्या. ओके, सबसिडरी आहे Kaynes सेमिकॉन प्रायव्हेट लिमिटेड. ह्यांनी कोणाबरोबर कोणाबरोबर पार्टनरशिप केलेली आहे? ॲप्टॉस टेक्नॉलॉजी म्हणून आहे, ही तायवानीज कंपनी आहे. Okay, so Taiwan mask corporation म्हणून तुम्हाला दिस-, दिसेल. ह्यांच्याबरोबर त्यांनी कोलॅबोरेशन अग्रीमेंट एंटर केलेलं आहे, म्हणजे थोडक्यात त्यांच्याबरोबर हात मिळवलेले आहेत. कशासाठी? To conduct cooperation training with Kaynes Semicon on semiconductor packaging and testing technology. सध्या तुम्ही ऐकलं असेल सेमीकंडक्टर एकदम जोरात चालू आहेत, त्याच्या पॅकेजिंग त्याच्या टेस्टिंग बद्दल ह्यांनी त्यांच्याबरोबर एक कोलॅबोरेशन अग्रीमेंट केलेलं आहे. सो I hope तुम्हाला कळालं असेल की अशी अग्रीमेंट्स करूनच आपण पुढे जाऊ शकतो. सो केन्सनी सुद्धा हे अग्रीमेंट केलेलं आहे. आता आपण पुढच्या भागात बघणार आहोत की एक्झॅक्टली Kaynes काय करते, त्यांचे प्रोडक्ट्स काय आहेत, त्यांचे कस्टमर्स कोण कोण आहेत आणि ते जे प्रोडक्ट्स बनवतात ते कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीजमध्ये वापरले जातात. आता समजून घेऊयात आपण Kaynes टेक्नॉलॉजीज नक्की करते काय. ओके, Kaynes टेक्नॉलॉजी हे तसं म्हटलं तर एक इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. म्हणजे काय, आपण बघतो तसं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असे छोटे छोटे इलेक्ट्रिक कंपोनंट्स असतात, बरोबर. हे इलेक्ट्रिक कंपोनंट्स बनवते कोण? ही Kaynes टेक्नॉलॉजीज बनवते. आता तुम्हाला जर वाटत असेल की नक्की काय बनवते, थोडं काहीतरी एखादं चित्रबित्र असेल तर आम्हाला समजायला सोपं पडेल, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला त्या कंपनीच्या प्रोडक्टचा थोडं चित्र दाखवायचा प्रयत्न करते. हे बघा, तुम्हाला काही कळतंय का बघा आता. ओके, कारण मी आहे नॉन कॉमर्स म्हणजे नॉन इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची, त्याच्यामुळे माझ्याकडनं खूप अपेक्षा ठेवू नका की मी तुम्हाला फार भारी सांगेन, पण तरी सुद्धा सोपं काय कळतंय बघा आपल्याला. कंपनी जे काय पार्ट्स बनवते ऑटोमोटिव्हमध्ये वापरले जातात, इंडस्ट्रियल आणि ईव्ही ठिकाणी वापरले जातात, रेल्वेजमध्ये वापरले जातात, मेडिकलमध्ये वापरले जातात, aerospace and defence, I O T, I T, भरपूर ठिकाणी या कंपनीचे प्रोडक्ट्स वापरले जातात. ओके, आता जर तुम्ही इथे बघितलं ना तर काही काही गोष्टी ज्या तुम्हाला आम्हाला कळण्यासारख्या आहेत. आता कंपनी जे इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स बनवते ना ते कुठे वापरले जातात बघा, हेड टेल फॉग लाईट मध्ये वगैरे वापरले जातात. हे कुठे? ऑटोमोबाईलमध्ये. सपोज तुम्हाला तुम्ही टेल लाईट लावला तर तो लागला पाहिजे ना, तर त्याला मागे काहीतरी इलेक्ट्रिकल कनेक्शन्स असतील ना, त्यातले त्याचे छोटे छोटे कंपोनंट्स असतील, ती ही कंपनी बनवते. ओके, इंडस्ट्रियल आणि ईव्ही, तुम्ही स्ट्रीट लाईट कंट्रोलर बघितला असेल, म्हणजे काय, सात वाजता वगैरे साधारण थोडा अंधार व्हायला लागला की आपोआप स्ट्रीट लाईट्स लागतात, आपोआप रस्त्यावरचे दिवे लागतात. कशामुळे? या स्ट्रीट लाईट कंट्रोलर्समुळे. ओके, किंवा मे हा एक मेन पॉईंट आहे त्याचा. दुसरा आहे smart meet smart energy meter, हे पण ही कंपनी बनवते, हे इंडस्ट्रियलमध्ये जास्त यूज होतात. ओके, आता तुम्ही बघितलं तर रेल्वेमध्ये सुद्धा काही काही ते गोष्टी बनवतात, हे मलाही नाही कळत. A F T C interlocking आणि काहीतरी रेल्वेमध्ये उपयोग होत होणारी वस्तू ते बनवतात. ओके, मग मेडिकलमध्ये आपल्याला काय कळतं बघा, व्हेंटिलेटरचेही ते काही पार्ट्स बनवतात, ग्लुकोज मीटर बनवतात, डायबिटीजवाल्यांना हे नक्कीच माहिती असेल. त्याच्यानंतर एरोस्पेस आणि डिफेन्समध्ये काय बनवतात बघा, काही काही सेन्सर्स आहेत ते बनवतात. आणि I O T किंवा I T, I O T मध्ये सुद्धा काही सेन्सर्स ही कंपनी बनवते. सो ऑल इन ऑल तुम्हाला कळालं असेल की कंपनी नक्की काय काय प्रोडक्ट्स बनवते. आता प्रोडक्ट्स तर कळाले मात्र, पण कंपनी कोण हे प्रोडक्ट्स बनवले की विकते तरी कोणाला विकते? तर वेगळ्या वेगळ्या कंपन्या, तुम्ही ह्यातल्या दोन कंपन्या नक्की ऐकल्या असतील. सिमेन्स ही कंपनी ऐकली असेल, हिताची ही पण कंपनी ऐकली असेल. बाकी मी तुम्हाला नुसती वाचून दाखवते, तुम्ही वा वा म्हणू शकता तुम्ही, पण हे मी पण कंपन्यांची नाव ऐकली नव्हती. फ्रॉशर म्हणा रेल्वे सेगमेंटमध्ये, I G L म्हणा ऑटोमोटिव्हमध्ये, अगापे म्हणा, बीट ओ मेडिकल सेगमेंट, टॉनबो इमेजिंग आणि ओके, हे सगळे असे वेगळ्या वेगळ्या त्या कस्टम कंपनीचे क्लायंट्स आहेत. सो I hope तुम्हाला कंपनी नक्की काय करते, इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे, कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीजमध्ये या कंपनीचे प्रोडक्ट्स वापरले जातात हेही कळालेलं आहे. तिसरी गोष्ट, कंपनीचे मेन मेन क्लायंट्स कोण आहेत हेही कळालेलं आहे. सो I hope या बेसिक गोष्टी कळाल्यानंतर कंपनी एक्झॅक्टली काय करते याची तुम्हाला व्यवस्थित क्लॅरिटी आली असेल. चला, आताचा खूप महत्वाचं सेक्शन आहे. का? कारण तुम्हाला कळेल की कंपनी आता काय पद्धतीने बॅकवर्ड इंटिग्रेशन करते. बॅकवर्ड इंटिग्रेशन म्हणल्यावर पहिली दांडी उडलेली आहे, सांगणार आहे, सगळं सांगणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही जर चार्ट बघितला ना तर अजून भारी कळेल. आणि त्याच्यासाठी हे बघा, आता इथे तुम्हाला काय दिसतंय तर कंपनी जे प्रोडक्ट बनवते, आता तुम्ही बघितलं बघितलं असं स्मार्ट मीटर्स ते बनवतायत. ओके, स्मार्ट मीटरच्या ऐवजी मी तुम्हाला सोपं उदाहरण द्यायचं झालं, अगदी पटकन तुम्हाला लक्षात येईल असं. सपोज कंपनी हे स्मार्ट वॉच बनवते, स्मार्ट मीटरच्या ऐवजी स्मार्ट वॉच, सोपं आहे. ओके, आता पूर्वी कंपनी काय करायची तर हे जे लाल ह्याच्यात तुम्हाला जे दिसेल ना तेवढंच कंपनी बनवायची. लालमध्ये काय दिसतंय तुम्हाला? सिस्टीम असेंब्ली आणि S M T assembly, front end back end असेंब्लीच करायची फक्त, हे त्यांचं करंट ऑपरेशन आहे. आता असेंब्ली म्हणजे काय असू शकेल? आता तुम्ही जर हे घड्याळ बघितलं तर या घड्याळात हा लेटेस्ट पट्टा आहे. ओके, पट्टे कुठनं तरी विकत आणले, वरची स्क्रीनवरनं कुठनं तरी विकत आणली, ह्या दोन्हीकडे बटणं दिसत आहेत ती कुठनं तरी विकत आणली, त्याच्या आत भरपूर इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या विकत आणल्या. तिथे एक तो पीसीबी येतो, मगाशी तुम्हाला कॅल्क्युलेटर मधला पीसीबी, आत एक त्याच्यात एक प्रिंटेड सर्किट बोर्ड असतो, त्याच्यावर काय काय गोष्टी चिकटवायला लागतात. असं तुम्ही प्लीज फेविस्टिक वगैरे असं डोळ्यासमोर आणू नका, ते इंडस्ट्रियल ॲडेसिव्ह वेगळे असतात ते. हां, सो तिकडे असं वेगळं काय काय चिकटवायला लागतं, किती छोट्या छोट्या ह्याच्यात गोष्टी असतील विचार करा ना तुम्ही, बरोबर आहे. हे सगळं काय करायचं, मी काय हे अख्खं घड्याळ मी बनवते का? नाही, मी फक्त असेंब्ली करते याची. पण तुम्ही म्हणाल शी, मग हे किती सोपं आहे, हे जोडा ते जोडा, इकडनं खटखट जोडलं, ह्याच्यासाठी यांना कशाला कॉन्ट्रॅक्ट दिला पाहिजे, मी पण घर बसल्या करू शकते. नाही, हे अनेक हजार क्वांटिटींमध्ये होते, नंबर वन. नंबर दोन, इथे ती चिप असेल तर ती कुठली वाली चिप पाहिजे, त्याच्यावर काय काय गोष्टी बसवायच्या आहेत, त्याच्यात वेगळे वेगळे प्रकार असू शकतात, या घड्याळाला कुठला प्रकार सूट होईल, याचं इंजिनिअरिंग पण केलं जातं. ओके, सो या सगळ्याची एक्सपर्टीज असणं पण खूप गरजेचं असतं. हे आत्ताही कंपनी करते असेंब्ली करणं, त्याच्यात इंजिनिअरिंगचाही थोडा भाग आला. ओके, पण मी म्हणलं तसं आता कंपनी बॅकवर्ड इंटिग्रेशन करते म्हणजे काय करते बघा. ओके, आता तुम्ही आता डावीकडनं उजवीकडे बघितलं तर काय होतं बघा, या घड्याळासाठी काय होऊ शकेल. सगळ्यात आधी सिस्टीमचं डिझाईन, या घड्याळाचं डिझाईन, मग त्याच्यातला I C म्हणजे काय इंटिग्रेटेड सर्किट्स जे असतात या घड्याळाच्या आत, त्या सर्किटचं डिझाईन करणे, मग त्याचं फ्रंट एंड प्रोडक्शन करणे, त्याचं बॅक एंड प्रोडक्शन करणे, मग तो पीसीबी मॅन्युफॅक्चर करणे, प्रिंटेड सर्किट बोर्ड, हा तुम्हाला इथे दिसतो का हिरवा, हा असतो प्रिंटेड सर्किट बोर्ड, तो मॅन्युफॅक्चर करणे, हम्म? आणि मग सा-, त्या सगळ्यांची असेंब्ली. येत आहे लक्षात? आतापर्यंत आपण फक्त असेंब्ली करतो, तर आता आपण दोन पावलं मागे येतोय. ही दोन गोष्टी पण आपण बनवणार आहे आता. आपण म्हणजे Kaynes बनवणार आहे. काय बनवणार आहे बघा, पीसीबी मॅन्युफॅक्चर ते स्वतः करणार, म्हणजे हा जो हिरवा बोर्ड आहे ना ते हे स्वतः बनवणार आहेत आता. ओके, आणि तुम्ही जर बघितलं तर हे दोन I C backend, so I C back backend आणि पीसीबी मॅन्युफॅक्चरिंग बेअर बोर्डला हे काय म्हणतात, या सगळ्याला म्हणायचं backward integration into OSAT. तुम्हाला ओसॅट म्हणजे काय? Outsourced semiconductor assembly and test. या सेमीकंडक्टर, तुम्ही हे नाव नक्की ऐकलं असेल, या सेमीकंडक्टरची असेंब्ली करायची, परत जोडाजोडीच काम आहे. परत सेमीकंडक्टर अजून भारतात असे भारीतले भरपूर क्वांटिटीत अजूनही बनत नाहीत, यांची मेनली असेंब्ली आणि टेस्टिंग आपल्याकडे होतं. पण म्हणजे काय होतं, आता तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते बरं का, काय दिसतंय बघा. आता तुम्ही विचार करा, आपण ही कंपनी चिप बनवणार आहे, सेमीकंडक्टर चिप, पण चिपसाठी तुम्हाला आणायला लागतो एक वेफर. तुम्ही म्हणाल रचना आम्ही चिप्स आणि वेफर्स एकच मानतो. ओ ते खायचे असतात, हे आपण सेमीकंडक्टरची चिप म्हणतोय. ओके, सो ती चिप बन बनवायची, त्याच्यासाठी काय लागतो आपल्याला वेफर, तो सिलिकॉन असं थिन पातळ असं वेफर येतो. ओके, ते तुम्हाला असं दिसेल बघा गोल, त्याच्यातनं मग त्यांनी ते येल्लो असे ते काढून टाकले. प्लीज असं काहीतरी तुम्ही विचार नका करू, ते असं आलं की मी असं हाताने टुक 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 करत काढणार, असं इतकं नाही, त्याला भरपूर काय काय तुम्हाला दिसेल इथे, हे सगळी अशी प्रोसेस करायला लागते. आता हा एक असा डायमंड शेप, ओके, एक डायमंड शेप आता बाहेर आला हा. ओके, सिलिकॉन आयसी चिप छोटी आली, आता त्याला चिकटवलं जाते का डायपॅडवर चिकटवलं जातं, ती चिप आली, त्या चिपला डायपॅडवर चिकटवलं, पण तो डायपॅड आणि ही चिप एकमेकांमध्ये त्यांनी काहीतरी कम्युनिकेट केलं पाहिजे, त्याच्यासाठी त्या दोघांनाही जोडणं अपेक्षित आहे. ते कसं जोडलं जाते बघा, इथं वायर बॉन्डिंग दिसतंय तुम्हाला, हे इथं दिसतात का, या वायरी यांनी बॉन्डिंग केलेले, कुठल्या वायरी येतात, lead frame with a thin gold wire, सोन्याच्या तारा असतात त्याला छोट्या छोट्या, ओके, त्यांनी बॉन्डिंग होतं. आता तुम्ही म्हणाले किती नाजूकसं काम आहे, या नाजूकशा कामाला काय प्रॉब्लेम येऊ शकतो, धूळ बसू शकते, बरोबर, त्याला काहीतरी चरे जाऊ शकतात, काही प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून त्याला डबीत बंद केलं पाहिजे, म्हणून त्याला केसिंग केलं जातं, त्याला म्हणतात ते मोल्डिंग किंवा एनकॅप्सुलेशन. आणि मग ही जी चिप तयार झाली ना, ती त्या पीसीबी वरती ठेवली जाते, नुसती नाही, त्याला इलेक्ट्रॉनिकली ती व्यवस्थित फंक्शनल इंटर कनेक्ट केली जाते. हे सगळं म्हणजे काय माहिती, ही सगळं ओसॅट मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे. आता कंपनी हे सगळं करायला सुरुवात करणार आहे. तुम्ही म्हणाल फिर देरी किस बात की, एवढं छान कळालं ना त्यांना. मग कशाला थांबलेत? कशाला थांबले? त्याच्यासाठी की त्यांचं टार्गेट तर आहे अशा आम्ही एक बिलियन चिप्स अशा आम्ही करणार आहोत. पण थांबलो कशासाठी माहितीये? ह्यांनी आत्ता सरकारकडे ऍप्लिकेशन दिलेलं आहे पीएलआय स्कीमचं बेनिफिट मिळण्यासाठी. कितीची स्कीम आहे माहिती आहे? शहात्तर हजार करोडची सेमीकंडक्टर इन्सेंटिव्ह स्कीम आहे, त्याच्यासाठी यांनी अप्लाय केलेलं आहे. ऍप्लिकेशन अजून मंजूर होण्यासाठी काही अजून आठवडे लागतील असं या कंपनीच्या डायरेक्टरचं मत आहे. मी त्यांचा एक इंटरव्ह्यू ऐकत होते, त्याच्यात ते म्हणत होते आम्हाला ह्याची मंजुरी काही आठवड्यातच मिळायला हरकत नाही. ओके, आता जर ही मंजुरी मिळाली तर डेफिनेटली चांगली गोष्ट होणार आहे. का? करंट आहे, त्या पैशामधनं त्यांचं कुठेतरी पटापट हे सगळं ओसॅट मॅन्युफॅक्चरिंग आणि टेस्टिंग हे सगळं सुरू होईल. कंपनीचा रेव्हेन्यू वाढेल, नक्की वाढेल, बरोबर आहे. Profit वाढू शकेल, नक्की वाढू शकेल. किती रेव्हेन्यू वाढू शकेल पुढे येणार आहे हळूहळू, थांबा जरा. ओके, तुम्ही म्हणाल अहो पण मग हे फक्त तेलंगणा या ह्याच्यातच करतायत का ते? नाही, आत्ता त्यांनी तेलंगणा गव्हर्नमेंट बरोबर ते हे प्रोजेक्ट म्हणजे त्यांच्या स्कीमच्या अंडर करतायत. पण पुढे जाऊन ते म्हणतायत की आम्हाला आम्हाला आवडेल बाकी सगळ्या ठिकाणी सुद्धा आम्हाला जर स्कोप मिळाला तर आम्हाला करायला काहीही प्रॉब्लेम नाहीये. ओके, आता त्यांच्या फायनान्शियल्सकडे वळण्याच्या आधी एक छोटीशी बातमी देते. आता काय होतंय बघा, मी म्हणलं असं जॉईंट व्हेंचर्स वगैरे आपण भरपूर काय काय बोललेलो आहे. आता एक जॉईंट व्हेंचर कदाचित पुढे जाऊन होऊ शकतं अशा बात बातम्या चालू आहेत आत्ताशी. कोणाचं माहितीये? Kaynes टेक्नॉलॉजीज आणि ओला. एक्झॅक्ट जॉईंट व्हेंचर्स होईल का वेगळ्या प्रकारचं कोलॅबोरेशन होईल अजून माहित नाही आपल्याला. ओके, ओला आणि कोण? Kaynes technologies. आता तुम्ही म्हणाल काय संबंध आहे दोघांचा? ओला बनवते ईव्ही गाड्या. ओके, ईव्ही साठी काय लागतं? सेमीकंडक्टर लागतात. ते म्हणतात अहो आज आम्ही क्वालकॉम, मीडियाटेक अशा परदेशी कंपन्यांकडनं ईव्ही चिप्स घेतोय, म्हणजे त्या सेमीकंडक्टरच्या चिप घेतोय. आता जर केन्सच आमच्यासाठी बनवून देणार असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? बरोबर आहे. ते म्हणतात आम्ही आमच्या स्पेसिफिकेशन, आमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे यांच्याकडनं बनवून घेऊ. आता हे तर काय भारी गोष्ट होईल बघा. ओला पण भारतीय कंपनी आहे, Kaynes पण भारतीय कंपनी आहे. हे झालं खरं मेक इन इंडिया, बरोबर. सो असं काही जर घडलं तर डेफिनेटली खूप मोठी गोष्ट होईल. पण मी म्हणलं असं अजून या बातम्या आहेत, खरं घडलं की मग खरी मजा सुरू होईल. I hope तुम्हाला आतापर्यंत कंपनीच्या प्रोडक्टमध्ये काय एक प्रोसेस असते ते आतापर्यंत दोन ज्या गोष्टी करत होत्या, आता अलीकडच्याही दोन स्टेप्स ते करायला लागतायत, हेही तुम्हाला कळालेलं आहे. आता पुढच्या भागात आपण कंपनीचे फंडामेंटल्स आणि टेक्निकल्स लक्षात घेऊ. आता बघूया आपण Kaynes टेक्नॉलॉजीज यांच्या थोडंसं fundamental analysis कडे आता आपण वळूयात. तुम्हाला जर अजूनही fundamental analysis म्हणजे नक्की काय असतं, technical analysis म्हणजे नक्की काय असतं हे माहीत नसेल तर आपली वेबसाईट आहे Rachana Ranade डॉट इन वरती जायचंय, कोर्सेसमध्ये जायचंय आणि तिकडे तुम्हाला दिसेल fundamental analysis वरती आपला पूर्ण कोर्स आहे, technical analysis वरती आहे. आणि तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की हा fundamental analysis कोर्स म्हणजे नक्की काय असतं, तर इथे जायचं आणि इकडे हा युट्यूब व्हिडिओ बघायचा, तुम्हाला लगेचच कळेल fundamental analysis कोर्समध्ये काय आहे. आणि सेम गोष्ट technical analysis कोर्समध्ये सुद्धा आहे. सो नक्की या कोर्सेसला एनरोल करायला विसरू नका आणि ज्ञानात गुंतवणूक करण्यासाठी तर अजिबातच डिले करू नका.
ओके, सो वळूयात आता आपल्या आजच्या Kaynes टेक्नॉलॉजीजच्या fundamental analysis कडे. बघितलं तर R O E R O C दोन्ही चांगले आहेत. इथे तुम्ही जर बघितलं तर एक कमाल गोष्ट आहे, त्यांची विक्रीची जी काही एक ग्रोथ आहे, जेवढ्या विक्री वाढ म्हणू शकतो, साठ टक्के विक्री वाढ, काय चेष्टा आहे का, जबरदस्त विक्री वाढ आहे. आणि Profit ग्रोथ म्हणजेच नफ्यातली वाढ मात्र ब्याण्णव टक्के आहे. म्हणजे तुम्ही असा विचार करा, शंभरचा विक्री झाली एकशे साठ, पण शंभरचा एकशे नव्वद झालेला आहे नफा, कमाल. आता तुम्ही जर थोडंसं इथे खालती आला तर तुम्हाला आपण Profit अँड Loss कडे जाऊयात. आणि तुम्ही बघितलं तर सेल्स अर्थात विक्री काय मस्त वाढत गेले बघा, करोड रुपयांमध्ये तीनशे करोडवरनं चारशे करोड, सातशे करोड, अकराशे करोड, अठराशे करोड, राऊंड ऑफ केल्यात मी फिगर्स. ऑपरेटिंग Profit पण त्रेचाळीस करोडवरनं वाढत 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 दोनशे चोपन्न करोडला गेलेले आहे. आणि Profit बिफोर टॅक्स तर बघा अकरा करोड, अकरा करोड, एकोणसाठ, एकशे सव्वीस आणि दोनशे बत्तीस करोड पर्यंत Profit गेलेलं आहे. कमाल ग्रोथ ह्याची. रिझर्व्स बघितले तर रिझर्व्स पण सुंदर बिल्डअप झालेले आहेत त्यांचे. शहाण्णव करोडवरनं जात जात आज दोन हजार चारशे तेवीस करोड वरती त्यांचे रिझर्व्स पोहोचलेले आहेत. डेट टू इक्विटी रेशो पण अजिबातच काहीच प्रॉब्लेम नाही, कारण डेट जेमतेम तीनशे तेवीस करोड आहेत आणि त्यांची इक्विटी जवळजवळ पंचवीस करोडची आहे. सो काहीच विषय नाहीये. Cash flow from operating activities सुद्धा पॉझिटिव्ह आहे, जी चांगली गोष्ट असते. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये जर तुम्ही आला, आपण इयरलीमध्ये जाऊयात शेअर होल्डिंग पॅटर्नला, तिथे तुम्हाला दिसेल की एफ आय एस म्हणजेच परदेशी गुंतवणूक, परदेशी संस्था ज्या असतात ते जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी त्यांचा स्टेक वाढवलेला आहे, आठ टक्क्यांवर चौदा टक्क्यांवर गेलेले आहेत. डी आय एस म्हणजेच आपल्या भारतीय संस्था ज्या या स्टॉकमध्ये म्हणजे विकत घेत आहेत ह्याचे शेअर्स, ते बारा टक्क्यांवर म्हणजे साधारण तेरा टक्क्यांवरनं ऑलमोस्ट अठरा टक्क्यांवरती पोहोचलेले आहेत. पण मग विकतंय कोण, तर जास्ती पब्लिकच विकतंय. पंधरा टक्क्यांवरनं नऊ टक्क्यांवर गेले, थोडं प्रमोटर्सनी सुद्धा विकलेलं आहे, त्रेसष्ट वरनं सत्तावन्न टक्क्यांवरती आलेलं आहे. हे त्याचं ओव्हरऑल fundamental analysis आहे. ओव्हरऑल म्हटलं तर फायनान्शियल स्ट्रॉंग वाटत आहेत त्यांचे. ओके, आता जर आपण गेलो आणि थोडंसं क्लीनअप करते चार्ट इथे जरा, म्हणजे तुम्हाला अजून सोपं पडेल लक्षात यायला. हा Kaynes टेक्नॉलॉजीजचा डेली चार्ट आहे. तुम्हाला जर रेझिस्टन्स सपोर्ट लाईन्स ड्रॉ करायचे असेल तर तुम्हाला टच पॉईंट्स लागतात त्याला जास्ती. आत्तापुरती मी हा डिलीट करते, म्हणजे तुम्हाला अजून सोपं पडेल. ओके, आता जर तुम्ही बघितला तर इथे एक टच पॉईंट होता बघा त्याचा, म्हणजे हा त्याचा तेव्हाचा ऑल टाइम हाय होता. ओके, वेळ कमी जावा म्हणून मी ही लाईन आधीच ड्रॉ करून ठेवलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर स्टॉक साधारण इथपर्यंत गेला, परत खालती आला, साधारण इथे एकदा परत टेकायचा प्रयत्न केला पण फेल झालं, परत इथे टेकायचा फेल केला, ट्राय केला परत फेल गेला, इथे एकदा ट्राय केला परत फेल झाला, इथे एकदा ट्राय केला आणि फायनली या रेंजवरनं तो तोडून वरती गेलेला आहे. ओके, पुढं काय झालेलं आहे, तोडून वरती गेला, ब्रेकआउट म्हणतो आपण याला, रिटेस्ट केलेलं आहे, परत वरती जायचा प्रयत्न केला, एक सेकंड रिटेस्ट सारखा आहे आणि फायनली आता वरती जातोय. पण आज मात्र तुम्ही जर बघितलं तर आज मी व्हिडिओ शूट करते तर चार पॉईंट दोन टक्के हा स्टॉक खालती गेलेला आहे. ओके, हलकासा इव्हनिंग स्टार टाईप हा पॅटर्न दिसतो आहे आता आपल्याला. जर तुम्ही परत technical analysis कोर्स केला असेल तर तुम्हाला अजून जास्ती कळेल मी काय म्हणते ते. इव्हन इथं जर तुम्ही बघितलं ना तर इथे अप फ्लॅग पॅटर्न म्हणतात त्याला, हा फ्लॅग पॅटर्न पण तुम्हाला साधारण दिसेल. हे बघा, एक आणि दोन. ओके, सो इथे एक तुम्हाला मी ट्रेंड लाईन पण काढून दाखवते.
थोडक्यात काय असतं, हा स्टॉक वरती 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 गेला, मग थोडा साईडवेज गेला आणि फायनली इकडनं ब्रेकआउट दिलाय, पण थोडासा तो रिटेस्ट परत होतोय. सो हा आहे अप फ्लॅग पॅटर्न. हा पण आता एक डेली कॅन्डलस्टिकवर फॉर्म झालेला आहे. तर अशा पद्धतीने ह्याचं टेक्निकल स्ट्रक्चर पण बनलेलं आहे. So all in all I hope तुम्हाला ह्याचं फंडामेंटल्स आणि टेक्निकल्स दोन्हीही व्यवस्थित लक्षात आले. आता तुम्ही म्हणाल रचना आम्हाला कळालं, फंडामेंटल्स पण कळाले, टेक्निकल्स पण कळाले, पण तूच काय म्हणतेस की शेअरची शेअरचा जो भाव असतो तो पुढे काय घडणार आहे ह्याच्यावर पण खूप अवलंबून असतो. सो ह्याच्यासाठी आपण काय चेक करू शकतो, तर त्याला म्हणायचं ऑर्डर बुक. ऑर्डर बुक म्हणजे काय, कंपनीच्या हातात आज किती ऑर्डर्स आहेत. ऑर्डर्स म्हणजे लोकांकडनं ऑर्डर आलेली आहे पण त्यांनी अजून ती पूर्ण केलेली नाहीये. अशा किती रुपयांच्या ऑर्डर आहेत माहिती आहे कंपनीकडे? कंपनीकडे चार हजार एकशे पंधरा करोडच्या ऑर्डर्स त्यांच्या हातात आहेत. ओके, आणि त्यांचा लेटेस्ट सेल्स आकडा काय होता, साधारण अठराशे करोडचा आकडा आकडा होता त्यांचा आकडा होता त्यांचा. कळलं, तेवढं चालतं, सांभाळून घ्या तेवढं मला आता. हा, म्हणजे काय, त्यांच्या विक्रीच्या जवळजवळ अडीच पट ऑर्डर त्यांच्या हातात आहेत. किती भारी गोष्ट आहे, बरोबर. सो एक झाला हा ऑर्डर बुक, ह्यांनी आपल्याला पुढं काय होऊ शकतो ह्याचा एक अंदाज लागू शकतो. प्लस अनेक वेळेला कंपन्यांच्या ज्या मॅनेजमेंट म्हणजे डायरेक्टर असतील, त्यांचे सीईओ असतील, सीएफओ असतील, अशा मोठ्या लोकांचे इंटरव्ह्यूज होतात. त्याच्यात त्यांना बऱ्याच जण पत्रकार वगैरे प्रश्न विचारतात, तुमच्या मते इथून पुढे किती विक्री होईल, किती विक्री वाढ होईल, नफा किती वाढेल, असं बरेच प्रश्न विचारतात. सो जेव्हा मॅनेजमेंट त्यांच्या विक्रीबद्दल पुढे काय होऊ शकेल ह्याच्याबद्दल ते सांगतात, त्याला म्हणायचं रेव्हेन्यू गायडन्स. ओके, तर मॅनेजमेंटने काय रेव्हेन्यू गायडन्स दिलाय का, तर दिलेला आहे. आत्ता मी म्हणलं तसं आत्ता त्यांचा रेव्हेन्यू किती होता, विक्री किती होती, साधारण अठराशे करोड होती. पुढच्या वर्षीपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत तीन हजार करोड होईल अशी अपेक्षा आहे. ओके, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत साधारण साडेआठ हजार करोड एवढं रेव्हेन्यू होईल अशी अपेक्षा आहे. ही माझी अपेक्षा आहे का? नाही, ही मॅनेजमेंटची अपेक्षा आहे. हे त्यांनी दिलेले आकडे आहेत, हे माझ्या मनातले आकडे नाही आहेत. ओके, सो रेव्हेन्यू गायडन्स चांगला दिलाय का? नक्कीच दिलेला आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या तुम्ही तुम्ही म्हणाल रचना सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या, ह्याच्यात काही डेंजर गोष्ट असू शकते का, तर असू शकते. मी म्हणलं असं एक त्यांचा पीई, पीई म्हणजे price to earning ratio, price earning ratio खूप जास्ती होता त्यांचा. किती जास्ती होता हे जर तुम्हाला एकदा बघून घ्यायचं असेल तर परत मी माझी स्क्रीन दाखवते. हे बघा, तुम्ही बघितलं तर त्यांचा स्टॉक पी एकशे पंचेचाळीस आहे आणि इंडस्ट्री पी चौऱ्याण्णव आहे. अर्थात हा स्टॉक थोडा महाग आहे आता. ओके, प्लस तुम्ही जर बघितलं, मी मगाशी म्हटले त्याच्याप्रमाणे हा स्टॉक वरती तर गेलेला आहे, पण आपण ही जी रेख ड्रॉ केली ह्याला म्हणायचं रेझिस्टन्स लाईन. जेव्हा रेझिस्टन्स तोडून स्टॉक वरती जातो तेव्हा तीच रेझिस्टन्स लाईन ह्याचं सपोर्ट म्हणून काम करत असते. ओके, सो हा technical analysis चा एक थंब रूल आहे, एक नियम आहे की एखादी रेझिस्टन्स लाईन वरती जेव्हा तो स्टॉक जातो तेव्हा ती लाईन त्याच्या सपोर्ट म्हणून काम करते. सो हा त्याचा साधारण ही एक सपोर्ट लाईन म्हणून आता काम करणार. सो I hope तुम्हाला ओव्हरऑल आजचा Kaynes टेक्नॉलॉजीचा व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये जो मी सांगायचा प्रयत्न केला तो व्यवस्थित आवडला असेल, आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि लाईक करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण हा चॅनल माझा नाही आपला आहे.